तासगाव तालुक्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने पदवीधर व शिक्षक मतदार नोंदणीची प्रक्रिया चालू असून त्याला पदवीधर व शिक्षक मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. संजय काकांनी भाजपापासून फारकत घेतल्यानंतर तालुक्यात नोंदणी प्रक्रियेचं काय होणार याकडे लक्ष होते, परंतु तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वात पदवीधर मतदार नोंदणी प्रमुख प्रशांत कुलकर्णी यांनी पक्षानं ठरवून दिलेलं टार्गेट पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नियोजनबद्ध कार्यक्रम सुरू केलेला असून त्याला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. पदवीधरचे संभाव्य उमेदवार शरद लार यांनी या प्रक्रियेत स्वतः लक्ष घातलेले आहे. तसेच पुणे विभाग शिक्षक मतदार नोंदणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबवण्यात येत आहे. पुणे शिक्षक मतदारसंघातून स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे सर यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. या दोन्ही मतदारसंघासाठी तासगाव तालुक्यात मतदान नोंदणी प्रक्रिया ही तासगाव शहर, तासगाव ग्रामीण व विसापूर सर्कल या तीन विभागात होत आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.